सोलो ट्रॅव्हलिंग ऐकायला किती भारी वाटतं ना. अनोळखे लोक, अनोळखी जागा, अनोळखे ठिकाण अनुभवायला मिळतात. त्यातून मला एक गोष्ट कळली, सोलो ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्ही कधी एकटे नसता, तुम्ही सोल विथ ट्रॅव्हल करता. चला तर मग मी शुभम दौंड आज तुम्हाला घेऊन जात आहे अशाच एका अनोळखी ठिकाणी. बँगलोर शहरापासून अवघे 70 ते 80 किलोमीटर असलेले हे ठिकाण आणि हिंदूपूर गावापासून जवळ असलेले हे ठिकाण ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची जागा आहे.
हे जे समोर स्टेशन बघतोय आपण, हे महाकाली दुर्गा स्टेशन आहे. आणि मागे जो डोंगर दिसतोय तो महाकाली बेट्टा फोर्ट आहे, म्हणजेच महाकाली दुर्गा किल्ला आहे. तर आपण तिथे जायचं आहे नेक्स्ट टाईम. आणि इथूनच जवळ घाटी सुब्रमण्यम मंदिर पण आहे, त्या मंदिरात पण आपल्याला जायचं आहे. पण त्याच्या अगोदर आज आपण जायचं आहे लेपाक्षी मंदिरात, जे की वीरभद्र मंदिर म्हणून फेमस आहे. पुढे काय फेमस आहे तुम्हाला कळेलच, चला तिकडे भेटूया.
बँगलोर ते हिंदूपूर ट्रेन्स अवेलेबल आहेत, त्याचे टायमिंग्स खाली मेन्शन केलेले आहेत. आणि हिंदूपूरपासून पुढे तुम्हाला सारख्या बसेस अवेलेबल आहेत लेपाक्षीपर्यंत पोहोचण्यासाठी.
राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जो सिरीज चालू आहे ही दक्षिण भारतातील मोहिमेची चालू आहे. तर त्याच्याच आज इथून आहे आज आपण आलो आहे लेपाक्षी मंदिर, म्हणजे जे की हिंदूपूर गावाच्या जवळच आहे आणि बँगलोरपासून जवळपास 105 किलोमीटर लांब आहे. तर सकाळी आपण प्रवास करून इथंपर्यंत आलो आहे आणि ट्रेनने वगैरे. तर या मंदिराचा जो खासियत आहे की इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पिलर्स आहेत. त्याच्यानंतर इथे सगळ्यात मोठा नंदी पण आहे. त्याच्यानंतर जवळच एक पुष्करणी तलाव पण आहे. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट सांगायची झाली म्हणजे लेपाक्षी. लेपाक्षी मीन्स दोन शब्दांचं झालेला अपभ्रंश. आता ह्याचा अर्थ तमिळमध्ये काय होतो, जर थोडक्यात याची एक मागची कहाणी सांगायची झाली, म्हणजे एक स्टोरी सांगायची झाली, तर रामायणातील एक प्रसंग आहे. त्या प्रसंगानुसार इथे जेव्हा रावण मा सीतेला घेऊन चालला होता, तर त्यावेळेस जो जटायू पक्षी होता, त्याचा जटायू पक्षीने रावणावरती आक्रमण केलं. तर त्या ह्याच्यामध्ये त्याचा पंख तुटला आणि त्यांचं जे म्हणजे इथं ते पडले आणि पडताना श्रीरामांनी पाहिलं होतं. तर मग त्यांनी इथे जो पक्षी पडला होता त्यावेळेस त्यांना श्रीराम म्हणाले की उठा उठा, means like a rising bird. ह्याचा अर्थ असा होतो, तमिळमध्ये याला लेपाक्षी असं म्हणतात.
मंदिरामध्ये असे अनेक शिल्प तुम्हाला बघायला मिळतात. तर त्यातलं एक विशिष्ट असं शिल्प म्हणजे हे स्त्री पुरुष मिलनाचं शिल्प आहे. हे जरी शिल्प आज बघायला आपल्याला वाईट वाटत असलं किंवा वेगळं वाटत असलं तरीसुद्धा हे जे शिल्प आहे ते त्या काळामध्ये एक पुढच्या पिढीला संदेश देण्यासाठीचं काम केलं जायचं. असे खूप सारे शिल्प आहेत जे इथे कोरून ठेवलेले आहेत, जे की पुढच्या पिढीसाठी एक मॅसेजचं काम करतात.
हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आणि त्याच्या डाव्या बाजूला असलेले
हे जे शिल्पकार आहेत त्यांची उत्तम अशी कलाकृती तुम्हाला दिसते. हे एक तुम्हाला पूर्ण एक गाई दिसते, हे मागच्या बाजूला बघताना एक दिसते आणि खाली वागताना एक दिसते. अशा टाईपमध्ये तीन प्रकार तयार केलेले आहेत.
दक्षिण भारतातील मंदिरांमध्ये सर्वात आकर्षक असं स्थान म्हणजे सभामंडप. या मंडपामध्ये जे छताचे बांधकाम असेल, रंगकाम असेल, नक्षीकाम असेल, या सर्वच गोष्टी अक्षरशः खुलून अशा दिसतात. अशा प्रकारे या कोरून ठेवलेल्या आहेत तिथे. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच छतावर असलेल्या देवीचे दर्शन होतं आणि गाभाऱ्यात दिसणाऱ्या वीरभद्र स्वामींच्या मूर्तीचे आकर्षक स्वर्ग आपल्या नजरेस पडते. मंदिरातील स्वामींच्या मूर्ती समवेत अजून खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत की ज्या आपल्याला आश्चर्याने भरून टाकतात. त्यातील हा एक आहे जो हँगिंग पिलर. ब्रिटिश काळामध्ये त्या काळातील संशोधकांनी या पिलरच्या मागचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो कायम असफलच राहिला. नंतरच्या काळामध्ये या पिलरला म्हणजे या खांबाला तोडण्याचा प्रयत्नही केला, पण ते सर्व इंटरलॉकिंग सिस्टीमने एकत्र बाइंड केलेले असल्यामुळे, बांधून ठेवलेले असल्यामुळे हा पिलर हलवताना ते छताला थोडे क्रॅक पण गेलेत आणि पूर्ण मंदिर हलले लागले असे काही कागदपत्रांमध्ये आढळतं. आजही लोक इथे आवर्जून भेट देतात.
मंदिराच्या छतावरती अशा अनेक आपल्याला शिल्प म्हणजे कोरलेल्या अवस्थेत बघायला मिळतात. याची स्टोरी सांगेल पुढे मी. बघू शकता पूर्ण हे भरलेलं आहे.
आणि काळाच्या ओघात हे सगळं नष्ट होणार आहे थोड्या दिवसामध्ये. इथे पूर्ण मुजलेले आहेत, पण इथले अजून बघू शकता आपण प्रॉपर आहेत. असे पूर्ण मंदिराच्या छतांवरती ही शिल्प कोरलेली आहेत. हे ब्रह्मऋषी दिसतात.
समोर असलेल्या नागलिंगाची एक दंतकथा सुद्धा आहे. मंदिराचे बांधकाम चालू असताना तेथील जे शिल्पकार होते त्यांची आई जेवण बनवण्यासाठी गेली होती. ते जेवण बनवून येऊपर्यंत त्यांनी हे पूर्ण नागशिल्प कोरून ठेवलं. मंदिराच्या आसपास अनेक आपल्याला देवदेवतांचे शिल्प आपल्याला बघायला मिळतात. गणेशाचे शिल्प, श्री हनुमान व त्यांचे असणारे पावलांचे ठसे या सर्वच गोष्टी आपल्याला मंदिराच्या आसपास बघायला मिळतात. महाभारतातील पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा ते लेपाक्षीला सुद्धा भेट दिली होती. त्यांसाठीचे जेवणाचे थाळे आजही आपल्याला तिथे बघायला मिळतात.
एका पौराणिक कथेनुसार इथे एक जो राजा होता त्याने काय केलं, शिवपार्वती ज्यावेळेस लग्नाचा समारंभ होणार होता तर ती जागा ही एक निवडली होती. तर इथे त्या लग्न समारंभासाठी एक मंडप बांधलेला होता, म्हणजे बांधायचा होता. त्यासाठी राजाने काय केलं, ते जे त्याचे प्रधान होते त्यांना सांगितलं की इथे मंडप तुम्ही बांधायचा आहे म्हणून. मग राजा त्याच्या प्रसंगासाठी म्हणजे युद्ध प्रसंगासाठी बाहेर गेला. जो प्रधान होता त्यांनी बांधायला सुरुवात केली होती. त्यांनी काय केलं तर राजा येऊपर्यंत जेवढा की आपला राज्याचा सारागोळा होता, म्हणजे थोडक्यात जे धन होतं, तर ते हे मंदिर बांधण्यासाठी त्यांनी वापरायला सुरुवात केली, म्हणजे मंडप बांधायला वापरायला सुरुवात केली. राजा युद्धावरून आलं, त्याला कळालं की हे माझ्या अनुपस्थितीत असं काही घडलंय आणि हे त्याच्या मनाविरुद्ध घडलं. त्यांनी धन वगैरे वापरायला सांगितलं नव्हतं, पण तरी पण हिने वापरलं. या कारणाने राजाने त्याला शिक्षा दिली आणि त्याचमुळेच हे जे मंडप आहे हा अर्धवट राहिलेला आहे. आणि हे जे मंदिर आहे बघू शकता मागे तुम्ही, एक म्हणजे मंदिर आहे पण मंदिरामध्ये कुठेही देवाची मूर्ती दिसत नाही तुम्हाला. इथे पण नाही आहे, उत्तरेला पण नाही आहे आणि दक्षिणेला पण नाही आहे. मंदिराची कारिगिरी तुम्ही बघू शकता, हे शरभ शिल्प आहे. नमस्कार. 1500च्या काळामध्ये विजयनगर साम्राज्य इथं राज्य करत होतं, त्यांच्याच काळामध्ये एक 1400च्या काळामध्ये हे मंदिर बांधण्यात आले आहे. आता हे जे मंदिर आहे हे वीरभद्र या नावाने प्रसिद्ध आहे.
अशी मंदिरं तर खूप पाहिले असतील, पण हे मंदिर कदाचितच पाहिले तुम्ही. शिल्प बघा किती मस्त बारीकरित्या कोरलेली, किती बारीक काम केलेलं आहे त्याच्यावरती. आता याच्यामध्ये पण बारीक दाखवतो तुम्हाला काय आहे. हे बघा, हे माझ्याकडे वायर आहे सेम, ठीक आहे. इथे हे जरा मोठे आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, आतमधून होल आहे, ठीक आहे. आता इथे बघा सेम, हे बघा इकडे, दिसतंय पूर्ण होल आहे आतमध्येपर्यंत. इतकी बारीक बारीक कलाकृती केलेली आहे. इथे पण बघा तुम्ही पूर्ण सप्तमातृका.
या दोन्ही भिंती वेगवेगळ्या कालखंडात जरी बनवल्या गेलेल्या असल्या तरी यांचं काम हे उत्कृष्टरित्या पूर्णत्वास नेलेले आहे. शेजारीच आपल्याला जटायूंचे स्मारक आपल्याला दिसते.
मंदिराच्या समोरून येणारी जी वाट आहे त्या वाटेवरच एक अजरस्त असा एक नंदीचं शिल्प आहे. हे जे आहे शिल्प हे जवळपास 15 फूट उंच आहे आणि 27 फूट रुंद आहे. म्हणजे जी लांबी स्टार्टिंगपासून एंडपर्यंत जी लांबी ती 27 फूट आहे. अशा पद्धतीचा हा नंदी आहे, एका दगडात कोरले गेलेला आहे. आणि सगळ्यांपेक्षा ही जी जागा आहे, म्हणजे हा जो नंदी आहे तर हा वेगळा कसा ठरतो, तर या नंदीची जी मान आहे, मान म्हणतो आपण, ती मान स्लाइटली वरच्या बाजूला अँगल आहे, म्हणजे वरच्या बाजूला बघता नाही अशी. बाकी कुठल्याच प्रकारामध्ये अशी बघायला नाही मिळत नंदीची मान. कारण याचं असं मला असं वाटत असावं, कारण जे मुख्य मंदिर आहे ते डोंगरावर असल्यामुळे ते आणि नंदीची जी जागा आहे ती खालच्या लेवलला असल्यामुळे ते वरती बघताना असं असावं, असं आहे. ती जी माझ्या मागं तुम्हाला पुष्करणी दिसते पूर्ण, आणि तिकडे वरच्या बाजूला मंदिराचा मागचा भाग आहे, उत्तरेकडचा भाग दिसले तुम्हाला मागे तिकडे. आणि ह्या झाडाच्या खालून आपण आत्ता आलो आहे. आता येताना आपल्याला थोडं लागलं पण ते जाऊ दे. आणि त्या काळातली ही पुष्करणी यज्ञासाठी वापरली जायची, यज्ञ करायला वगैरे. पण आत्ताच्या काळात तुम्ही हालत बघू शकताय, कचरा, घाण आणि सगळीकडचं सांडपाणी इथेच येतं आहे. त्याच्यामुळे जर हालत बेकार आहे. पुरातत्व खात्याने जर लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तिकडून येताना लागलं थोडंसं, चालायचंच. बघा व्ह्यू कसा मस्त आहे. अशा पद्धतीने मंडळी आपला यावेळेसचा ब्लॉग संपतो इथे. खूप फिरलो इकडे. लेपाक्षी जे एरिया आहे तो खूप वास्ट आहे, अजून खूप काही आहे बघायला, अजून ते कवर करता येत नाही आहे. ट्रेनचं टायमिंग झालं त्यामुळे निघायचं आहे आता. हे मागचं प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार जाताना दाखवलं नव्हतं कारण शेवटचं शॉट इथे घ्यायचं होतं म्हणून. भेटू पुढच्या नवीन ठिकाणी, तोपर्यंत स्टे ट्यून फॉर दक्षिण दिग्विजय मोहीम.